महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी आज सकाळी श्रीरामनवमी निमित्ताने नारायणगाव येथे प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊन प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. त्यावेळी त्यांच्या समवेत महायुतीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नारायणगाव जुन्नर परिसरातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अर्थव्यवस्था बघा, जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आपल्या आजूबाजूच्या जगाच्या देशांच्या अर्थव्यवस्था बघा, आपली अर्थव्यवस्था आज दिवसेंदिवस वर प्रगती करत चालली आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याशी सामना करणारा पाकिस्तान आज त्यांचे दोन वेळचं जेवण जेवायचे सुद्धा वांदे झाले. अशा प्रकारची अर्थव्यवस्था त्यांना टिकवता आली नाही. श्रीलंका दिवाळखोरीतून बाहेर काढण्याचं काम तिथं खूप मोठं यादवी माजली होती आणि त्या देशाला अर्थसंकटातून बाहेर काढण्याचं काम फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजींनी त्या देशाला मदत केली म्हणून केली. आज दबदबा आहे आपल्या देशाचा आणि अशा वेळेला पंतप्रधान जर नरेंद्र मोदी होणार असेल, सरकार जर नरेंद्र मोदीजींचं होणार असेल, तर मग आपला इथला खासदार पण नरेंद्र मोदीजींच्याच विचाराचा असावा. नाहीतर काय होईल, गेले 5 वर्ष आपण सत्तेतला खासदार निवडून दिला नाही, विरोधी पक्षातला खासदार होता आणि त्याच्यानंतर काय फळ हाताला येतं? बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. काही काम नसतं, परंतु फक्त बोलण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्याला लोक बळी पडू नये आणि ह्या मतदारसंघ पुन्हा 5 वर्ष मागे जाऊ नये ही आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची. मी कोणावर टीका करण्यासाठी इथं आलो नाही, पण तुम्ही मला पाहिले गेले 5 वर्ष सत्ता नाही, पद नाही, मी जनतेमध्ये राहिलो, जनतेमध्ये फिरलो. आता नवीन समीकरण ह्या प्रचाराच्या निमित्तानं समोरच्यांनी मांडायला सुरुवात केली की खासदारांनी गावात यायचंच नसतं, त्यांनी दिल्लीतच थांबायचं असतं, लोकांच्या अडीअडचणीला जायचंच नाही. ते नागरिक शास्त्रामध्ये असं नसतं म्हणजे खासदारांनी गावामध्ये फिरायचं, गल्लोगल्ली फिरायचं. ते आपल्याला कोणाला पटतं का? कारण आपण सर्वसामान्य माणसं आहे, आपण एखाद्याला निवडून देतो, आपल्याला वाटतं ह्या माणसाने आपली काही कामं करावे, आमच्या अडचणीला यावं. कधी कधी एखाद्याचा ट्रान्सफॉर्मर जळाला, त्याला लोक सैरा भरवतात, शेतकरी त्यांच्या शेताला पाणी नाही, लाईट नाही, कारण ट्रान्सफॉर्मर जळाला. अशा वेळेला आपण सगळेजण कधी आमदार, कधी खासदार, कधी आशाताई, कधी मी आमच्या पाठीमागे लागतो. कामं जर झाली नाही तर खासदाराकडे धावा घेतो. मग अशा वेळेला खासदारांनी म्हणायचं नाही रे बाबा, त्या नागरिक शास्त्रात असं लिहिलेलं नाहीये, नागरिक शास्त्रात खासदारांनी कामच करायचे नसतात, फक्त भाषणं करायचे असतात असं लिहिलेलं, त्यामुळे मला माफ कर, मी काय करणार नाही, असं करून चालत नाही. म्हणून मी आपल्याला सांगतो, 5 वर्ष तुमच्या समोर मी राहिलो, गावागावामध्ये निधी वाटलाय. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील आणि सन्माननीय अजितदादा पवार असतील, या तिघांच्या सरकारच्या माध्यमातून गेल्या 1.5 वर्षात जवळजवळ 1200 कोटी रुपयाचा निधी मला दिला, ती ताकद मला दिली.
प्रथमतः आज रामनवमीच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण सर्वजण आज या राम मंदिरामध्ये महायुतीचे उमेदवार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या गावभेटीच्या दौऱ्याच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज ज्या मंदिरात आपण बसलोय, अयोध्येमध्ये जे राम मंदिर खऱ्या अर्थानं साकारायचं होतं, 500 वर्षापासून अधिक लोकांची स्वप्न होती की अयोध्येमध्ये राम मंदिर झालं पाहिजे आणि त्याचं स्वप्न खऱ्या अर्थानं गेल्या 2 महिन्यापूर्वी पूर्ण झालं. हे सर्व करत असताना लोकसभेची निवडणूक आहे. आदरणीय दादांना आपण काम करताना गेली 15 वर्ष पाहिलेलं आहे. लोकसभेमध्ये कसं काम करायचं आणि लोकसभेचे इलेक्शन मी आवर्जून सगळ्यांना सांगतो की देशाचं इलेक्शन आहे, देशाचं नेतृत्व कोणाच्या ताब्यात द्यायचं, देश आपला कसा त्या ठिकाणी चालवला पाहिजे, देशाचं नेतृत्व कसं असलं पाहिजे. आणि म्हणून गल्ली बोळातलं भांडण न करता आपण देशाचा विचार केला पाहिजे. आपण सुरक्षित असो, देश सुरक्षित असेल तर आपण सुरक्षित राहणार आहोत. या भावनेतून खऱ्या अर्थानं आपण लोकसभेचे इलेक्शन लोकप्रतिनिधी आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. कारण लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं जे काही पार्लमेंटमध्ये नियम सर्वोच्च ती कमिटी आहे आणि ती खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व करत असते. आणि म्हणून माझ्या आवर्जून सगळ्यांना विनंती की विकासा कामाला आपण ठिकाणी महत्व दिलं पाहिजे. सातत्यानं काम करत असताना आपण दादांना त्या ठिकाणी काम करताना पाहिले, सातत्यानं सत्ताधारी असू किंवा विरोधात असो, पण सातत्यानं लोकांमध्ये राहून लोकांचे सर्वसामान्य माणसाचे दुःख ऐकून त्यांच्या व्यथा ऐकून त्यांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून अशा 5 वर्षामध्ये आपण पाहिलं की लोकांना काय मिळालं काय झालं त्यात मी जाणार नाही, परंतु प्रत्येक माणसाने त्याचा विचार केला पाहिजे आणि त्या विचाराच्या दृष्टिकोनातून आपण योग्य तो या देशाचं नेतृत्व खंबीरपणे मोदींना देत असताना दादांना या ठिकाणी आपल्याला विजयी करायचंय हे खऱ्या अर्थानं सगळ्यांनी प्रयत्न करायचं. आणि म्हणून नारायणगावच्या वतीनं दादा गाव मिटिंग झाली, गाव मिटिंग म्हणून आम्हाला त्या ठिकाणी जावं लागलं, पण त्याचा कोणी काल अपप्रचार केलाय, याद राखा, आम्ही सरळ आहे तोपर्यंत सरळ आहे. गाव मिटिंगला तुम्ही बोलवलं म्हणून आम्ही त्या ठिकाणी सन्मानाने केलो, पण त्याचा जर काही फायदा घेणार असाल, चुकीच्या पद्धतीने घेणार असाल तर जागा दाखवून देण्याशिवाय राहणार नाही. हे या ठिकाणी मी सांगायला पाहिजे. कारण रात्री मला बरेच फोन आले, तुम्हाला काय करायचं जाहीर आमच्या समोर करा, समोर बोला, परंतु मागं पुढे असं जर करत असाल तर ते खपवून घेणार नाही. आणि ती अधिकच काही बोलणार. नारायणगावच्या वतीनं दादांना शब्द देतो की दादा, जे ना मागच्या पंचवार्षिकला झालं तेच या पंचवार्षिकला आम्ही करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण नारायणगाव जुन्नर तालुक्यामध्ये सातत्याने अग्रेसर राहिलं आणि ह्या वेळेस ते राहील. की नारायणगावच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो.
आज श्री रामनवमीच्या शुभमुहूर्तावर आदरणीय आपले सर्वांचे लाडके उमेदवार, महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा प्रचाराची दौरा आज नारायणगावपासून आपण सुरुवात करत आहोत. पहिल्या दिवशी जुन्नर तालुक्यामध्ये जेव्हा त्यांनी प्रचाराला सुरुवात केली त्या दिवशी सोमवती अमावस्या होती, खंडोबाचं दर्शन घेऊन त्यांनी सुरुवात केली आणि शेवट पण खंडोबाचं दर्शन घेऊन राममळ्यामध्ये त्यांनी सांगताय. आज रामनवमीच्या शुभमुहूर्तावर रामाच्या मंदिरामध्ये त्यांनी पाया पडून सुरुवात केली आहे आणि आजच्या दिवसभराची सांगता पण रामाच्या मंदिरातूनच होणार आहे. आणि खंडोबाचा आशीर्वाद आहे, रामाचा आशीर्वाद आहे आणि त्यावरून आज आणि अधिक आनंदाच्या गोष्टी डॉक्टर रोडे अशी आहे की रामनवमीच्या मुहूर्तावर आशाताईंनी पण प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी जर बारकाईने आशाताईकडे पाहिलं तर त्यांच्या साडीवर काय लिहिले ते बघा, जय श्रीराम लिहिले. तसे ते प्रचारामध्ये सहभागी होतात, पण जरा मुहूर्त पाहिला होता, आजचा तो मुहूर्त आला आणि दादा आता ताई आल्यामुळं जुन्नरमध्ये काय घडेल हे काय वेगळं सांगायची गरज नाही. नानांनी तर सांगितलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नारायणगाव मधला पूर्ण ताकदीने तुमच्या मागे उभं राहणारच आहे. पण आशाताईंवर, नानांवर असंख्य लोक जे गावातले प्रेम करतात, या गावातून भरघोस लीड शिवाजीदादा आढळराव पाटलांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण खरा कामाचा माणूस कोण आहे हे लोकांना माहित आहे, जनतेत मिसळणारा माणूस कोण आहे हे लोकांना माहित आहे. ठीक आहे, मागच्या वेळेस आम्हाला कळालं नाही, पण आता कळालेलं आहे. म्हणून बातम्या काही जरी चालल्या, आता काल एक सर्वे आला की असं असं होणार, तो सर्वे महिनाभरापूर्वी झाला. दादांची उमेदवारी आत्ता झालेली आहे एक 20-25 दिवसापूर्वी. तसं काही चित्र नाही. जुन्नर तालुक्यामध्ये एक नंबरचा मताधिक्य शिवाजी दादा आढळराव पाटलांना मिळवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढं या निमित्ताने सांगतो. दादांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि दादांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त.
आज खऱ्या ठिकाणी रामनवमी आहे आणि रामनवमीचं औचित्य साधून लोकसभेची होत असलेली निवडणूक आणि लोकसभेचे असणारे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचाराची सुरुवात आपण नारायणगाव राम मंदिरातून करत आहोत. ब्राह्मण समाजाला पहिले नतमस्तक होते, कारण कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात शुभ स्थितीने व्हावी, शुभ ठिकाणी व्हावी आणि या उद्देशाने आज या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवारांनी दादांनी सुरुवात केलेली आहे. निश्चितपणाने देशाची धुरा ज्यांच्या हातात आहे ते नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी, खऱ्या अर्थाने शक्ती ऊर्जा वाढवण्यासाठी अबकी बार 400 पार या उद्देशाला अनुसरून आपल्या सर्वांना एकजुटीने एक दिलाने काम करायचं आहे. नारायणगावची परिस्थिती मागच्या वेळची पंचवार्षिक म्हणजे नेमकी काय तर तपासलं तरी उमेदवार इथला असला तरी सुद्धा 50-50 झालं होतं. आजही आम्ही ठासून सांगतो की या ठिकाणी मोदी साहेब डोळ्यापुढे ठेवून आज जगात ज्यांनी ख्याती प्राप्त केली, रामलल्लांचं ज्या ठिकाणी अयोध्येमध्ये आगमन आणि त्या ठिकाणी स्थापना झाली, हे स्वप्न संपूर्ण हिंदूवासियांचं, संपूर्ण देशभरातल्या हिंदुस्थानचं होतं. ते ज्यांनी केलं त्यांच्यासाठी आपल्याला प्रचंड ताकदीने शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासाठी सर्वांची नावं घेतली तर एक नाव चुकलं तर मला कोणी माफ करणार नाही. म्हणून सर्व तुम्ही आतून मनापासून आजपासून जी सुरुवात करणार आहात, ज्या पद्धतीने कामाची सुरुवात करणार असेल, जसं नरेंद्रजी मोदी किंवा देवेंद्रजी यांना आपण पाहतो आहे की देश आणि राज्य चालवत असताना हाती चले अपनी चाल, कुत्ते भोके सौ हजार, आम्ही परवा करत नाही. आणि म्हणून कोणीही आमच्या नादाला लागू नये. आम्ही आमचा प्रचार करतो आहोत. आम्हाला सांगायला इतकं, मांडायला इतकं वेळच नाही दुसऱ्याचं काही खोदून काढायला करायला, पण वेळ आली तर आम्ही निश्चितपणाने तुम्हाला तुमचा नक्षा उतरवल्याशिवाय राहणार नाही हे सांगायला सुद्धा कमी पडणार नाही. कारण केलेलं कार्यच इतकं आहे का ते सांगता सांगता आणि आमच्या जनतेला ते ज्ञात आहे, आमच्या मतदार राजाला ते ज्ञात आहे, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना ते ज्ञात आहे. म्हणून महायुतीमध्ये असणाऱ्या तिन्ही आघाड्या घेऊन हे कार्य सुरू झालेलं आहे. निश्चितपणाने विजय हा आजच निश्चित आहे की शिवाजीदादा आढळराव पाटील हे जुन्नरमध्ये लीड घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यावेळी आणि आजच्या परिस्थितीमध्ये फरक आहे. लोकांना कळून चुकलेलं आहे का मतदान करताना कुणाला केलं पाहिजे. जसं गोविंदाचं राम नाईकांची आठवण होते त्याच पद्धतीने तोच प्रकार या शिरूर मतदारसंघात घडला, पण पुन्हा तो घडणार नाही याची खबरदारी स्वतः मतदार घेणार आहे. आणि मतदारांनी एकदा हातात निवडणूक घेतली की तुमचं आमचं काही बोललेलं चालत नाही. त्यामुळे या ठिकाणी दादा तुम्हाला रामाचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, जुन्नर वासियांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, असं या ठिकाणी शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना.
Nandu Borade, star Maharashtra news, Junnar.